ससेगाव येथे होणार देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. ससेगाव तालुका शाहूवाडी येथे जागतिक दर्जाचे आंतरराष्ट्रीय भारत विरुद्ध इराण तसेच हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या कुस्त्यांचा महासंग्राम देवाभाऊ केसरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोमवारी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी निर्माण केलेल्या कुस्तीच्या परंपरेला चालना देण्यासाठी आणि त्यांच्या नावाला उजाळा देण्यासाठी शाहू महाराजांच्या नावाने वसलेल्या शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव येथे मराठा क्रांती ठोक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब पाटील ससेगावकर यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त जागतिक दर्जाचे आंतरराष्ट्रीय हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या कुस्त्यांचा देवाभाऊ केसरी महासंग्राम आयोजित केल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये महानकार्य न्यूज नेटवर्कशी बोलताना दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे नंतर दुसरे मुख्यमंत्री शाहूवाडी तालुक्यामध्ये येत आहेत. त्याचबरोबर आमदार प्रवीण दरेकर, आमदार प्रसाद लाड, आमदार विनय कोरे, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील, कर्णबाळ गायकवाड यांच्यासह आंतरराष्ट्रीय पैलवान, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, त्याचबरोबर पैलवान शबनम शेख आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू, कोच खेलो इंडिया कुस्ती पंच हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेस पैलवान प्रकाश काळे, महाराष्ट्र चॅम्पियन, ससेगाव माजी सरपंच संजय पाटील, संजय निराधार समितीचे अध्यक्ष रंगराव खोपडे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.